एक मोठी बातमी समोर येत आहे. निवासी आश्रम शाळा रामेश्वर तांडा येथे घाणीचे साम्राज्य पसरले असून निवासी राहणाऱ्या मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रामेश्वर तांडा येथे असलेली निवासी आश्रम शाळा ही भ्रष्टाचाराचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे. या शाळेत तीन निवासी वसतिगृहांची मंजुरी असून त्यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून निवासी फक्त 40 ते 50 विद्यार्थी राहतात. नोंदणी करत 300 ते 350 विद्यार्थी असून बाकीच्या विद्यार्थ्यांचा मिळणारा निधी हडप करून सुद्धा तेथे राहणाऱ्या 40 ते 50 विद्यार्थ्यांना योग्य सुविधा मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हिंगोली येथील समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे संचालक व मुख्याध्यापक यांना कोणाचेही भय राहिलेले नाही. त्यामुळे उघड उघड विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या संचालक व मुख्याध्यापकावर कोण कारवाई करणार हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. रामेश्वर तांडा येथील निवासी आश्रम शाळेवर संचालक व मुख्याध्यापक आणि शिक्षक हे बाहेर गावाहून ये जा करीत असल्यामुळे येथे राहणाऱ्या मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शासन त्यांना अनेक सुविधा पुरवण्यासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा येथील मुलांना कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्याने पालक वर्गात संताप व्यक्त केला जातोय. वरील विषयी मुख्याध्यापक यांना दिग्रस येथील काही पालक विचारपूस करण्यासाठी गेले असता मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांना उडवाउडवीचं उत्तर देऊन ऑफिसच्या बाहेर जाण्यास सांगितले असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरी समाज कल्याण अधिकारी यांनी या शाळेविषयी मागील काही महिन्यात आलेल्या तक्रारींची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांतून केली जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra News.
घेऊ नका ना तुम्ही.
तुमच्या घरचं आहे की का? मुख्यमंत्री आहात तुम्ही.
म्हणजे तुम्ही कधी निर्णय घेणार आहात? म्हणजे किती दिवस वाट लावणार आहात?
शाळा किती दिवस झाले चालू?
6 दिवस झाले ना. नाही, काहीच नाही.
पावती नाही, काही नाही. खरा विचार केस
प्रॅक्टिकलला 1000 रुपये घेतात.
प्रॅक्टिकलला.
मन, मन, म्हणा, म्हणा. ए, दीपक, दीपक.
ए, लखन भाऊ.
प्रॅक्टिकलला 1000 घेतात.
1000 रुपये घेतात.
प्रॅक्टिकलला.
अहो सर, त्याला भाकर काय सोय नाही संध्याकाळी, त्याच्यावर 1000 रुपये घ्यायचे.
ही काय बाजू आहे तुमची? हा? आम्ही आम्हाला तुम्ही जर म्हटलं सर, तुम्हाला मारतो म्हणून. ही काय भाषा झाली काय तुमची?
काची भाषा आहे? काची भाषा आहे तुमची? काची भाषा आहे तुमची? तुम्ही मुख्यमंत्री आहे का? तुम्ही मुख्यमंत्री आहे का? तुम्हाला अधिकार आहे?
वाद करायचं नाही इथं.
हा, काय करायचं?
करू नका तुम्ही.
तुम्ही करायला. काय होते?
दादागिरीची भाषा बंद करा.
दादागिरीची भाषा बंद करा.
तुम्ही शिक्षक आहात, ज्याचा चुकाला त्याला समजून सांगायची भाषा तुमच्या शिक्षकांना. आम्ही अडाणी माणसं आहोत. आमचा जीवा होता. तुमच्या अडाणी पाहिजे. लोक आहात तुम्ही. हा? काय वादा करायचं नाही.
अगोदर आम्ही
सरला बोला, आम्ही जाणार नाही. काय बसायचं का?
तुम्ही
हो, कल्याण साहेब, तुम्ही थांबा इथं. रेकॉर्ड दाखवा आम्हाला.
अध्यापकाला
तुम्हाला लाख रुपये पगार शेण खाता का तुम्ही? मग?
55 लाख रुपये तुम्ही काय शिकणार आहे हो?
पगार आहे तुम्हाला.
त्याची तुम्ही पात्रता बघा की.
तुम्ही डिग्रीच्या विद्यार्थी शाळा चालवली की नाही तुम्ही?
अहो, आपण एकच असल्यामुळे
पेपर तुमचा SSC लेखक म्हणालाय. तुम्ही काय
अहो, ते सर म्हणाले आम्ही ठरविलं. हे मुख्यमंत्री आहे. हे सर मुख्यमंत्री आहे का? आहे का त्याला GR? बोलवा इकडे.
GR नाही, प्रोसेस झाली ऍडमिशनची 11वीची, लावून भरले तर.
हो सर, या विद्यार्थ्याला तुमचे पोटं भरतात. तुम्ही विद्यार्थ्याला
विद्यार्थी दैवत आहे, तसं नाही. विद्यार्थी पालक हे आमचे दैवत आहे.
एखादा अभ्यास करायचा गरीबाला.
अरे बाळू, तुला काल सांगितलं नाही?
काय?
ते बाळेश्वर म्हणलो तुला एक दिवस ते काल चार्ज घेतला, उद्या तुला ऍडमिशन करायला एक म्हणून सांगितलं नाही?
नाही, तुम्ही म्हणले थांबून या म्हणले, थांबून या. दांडेगावचा टीसी घेतला.
हा? नाही, मी त्याला काय म्हणलं?
दाबायले, दाबायले.
वर्ष आहे ना?
ए भाऊ, सर.
त्याला काय करायचं?
जाऊ दे.
विदाऊट चार्जेस वाले माणसं बोलायले तर. त्याचे विदाऊट चार्जेस वाले बोलायले माणसं. काय करायचं नाही बोलले, दगडं उचलायले आपल्या गावातल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.